नमस्कार. खास एकादशी निमित्त पंढरीच्या पांडुरंगाचे खूप नवीन व छान असे भजन मी आपल्यासाठी घेऊन आली आहे. चला तर मग ऐकूया पंढरीच्या पांडुरंगाचे भजन. विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, सोहळा तो दाटला पंढरीच्या पाटला, सोहळा तो दाटला पंढरीच्या पाटला. संत ज्ञानेश्वराची चालविली भिंत, जनी संगे दळताना गाईले तू गीत. संत ज्ञानेश्वराची चालविली भिंत, जनी संगे दळताना गाईले तू गीत. तुझ्या प्रेमाचा पाझर हृदयात दाटला, विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला. संत तुकोबाचे तू तारिले अभंग, वैकुंठाशी नेले बा धन्य पांडुरंग. संत तुकोबाचे तू तारिले अभंग, वैकुंठाशी नेले बा धन्य पांडुरंग. पुंडलिकासाठी बा विटेवरी नटला, विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला. दामाजीच्या साठी तू ओतल्यास मोहरा, संगे चोखोबाचे तू ओढिलेस ढोरा. दामाजीच्या साठी तू ओतल्यास मोहरा, संगे चोखोबाचे तू ओढिलेस ढोरा. भक्तासाठी जग जेठी कसा उभा ठाकला, विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला. आषाढी कार्तिकेची वारी ती व्हावी, पाषाणाची मूर्ती देवा तुझी मी बघावी. आषाढी कार्तिकेची वारी ती व्हावी, पाषाणाची मूर्ती देवा तुझी मी बघावी. तुझ्या दर्शनाचा देवा ध्यास मनी साठला, विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला. सोहळा तो दाटला पंढरीच्या पाटला, विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला. विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, सोहळा तो दाटला पंढरीच्या पाटला. माझे भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.